अधिकार दिले जातात आणि जबाबदारी घेतली जाते. वास्तविक दोघंही एकमेकांना पूरक आहेत. जबाबदाऱ्या जितक्या अधिक तेवढ्या प्रमाणात अधिकार सृष्टी देत असते. तान्ह्या बाळाची जबाबदारी घेणाऱ्या आईला त्याच्या सणसणीत कानाखाली मारण्याचा अधिकार आपसुकच मिळतो. हे माझं आहे, ह्यावर माझा अधिकार आहे हे म्हणण्याअगोदर त्या वस्तूला किंवा तथाकथित परिस्थितीला, व्यक्तीला घडवण्यात आपलं काय योगदान आहे हे तपासावं आणि मगच अधिकाराच्या गप्पा हाणाव्यात. जबाबदारी शिवाय मिळालेले हक्क तुमचा स्वाभिमान आणि चारित्र्य दोन्हीही हिरावून नेतात. तुमच्या गरजांची आणि जबाबदाऱ्यांची एक यादी तयार करा. गरजांची यादी मोठी असणारा माणूस साक्षात परमेश्वराच्या कुशीत जाऊन बसला तरी बापजन्मात सुखी होऊ शकणार नाही. ह्यावर तुम्ही म्हणाल ती पैज हरायला मी तयार आहे.